शिवाकाशीत कधी भेटलेला हा राजांना? डिसेंबर महिन्यात भेटला. राजांसाठी लगेच मरायला तयार झाला. आज आपण लगेच तुझ्यासाठी काय पण म्हणतो. राजांच्यासाठी मावळं तयार होतं, पण आमचं मावळं आजचं कुणासाठी काय पण करायला लागले, त्याचं काय? हा राजा जिवंत असताना एक काव्य निघले हो. ते काव्य कोणतं? तर ते काव्य प्रत्येकाने इथं समोर बसलेलं ऐकले. आपण आपल्या स्टेटसला प्रत्येकाने एकदा तरी आपण ठेवले. ते काव्य कोणतं? ते काव्य कोणी लिहिलं? तर कवी भूषण यांनी लिहिलं. ते काव्य आपण आपल्या प्रत्येकाने स्टेटसला ठेवलेलं आहे. प्रत्येकानं माझ्यासंग म्हणायचं आहे. हात वरती करा, हात वरती करा लगेच. चला हात वरती करा लवकर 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 चला. इंद्रजमी जम्म पर बांडवसु वंब पर रावण संद पर रघुकुल राज हे पौनबरी बाह पर संबुरती नाह पर जो सहस बाहु पर राम दुजराजे दावा द्रुमदंड पर चित्ता मुगझंड पर भूषण वितंड पर जैसे मुगराज हे तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर यम मलेच्छ बंस पर शेर शिवराज हे शेर शिवराज हे. काव्य तुम्ही ऐकले बरोबर? ऐकले की नाही? राजा जिवंत असताना साडेतीनशे वर्षापूर्वी हे काव्य आजही आपण आपल्या स्टेटसला ठेवतो. आजही राजाचं नाव घेतलं की महाराज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ह्या राजाचं नाव घेतलं की आजही आमचं रक्त सळसळतं, आजही नव्याने उमेद जागृत होते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ह्या राजाचं आजही नाव घेतलं तर आजही राजाच्या नावाचा जय जयकार होतो. मग खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिला आम्ही काय बघतो, कोण आहेत छत्रपती शिवाजी महाराज? आता इथं बसलेले मला लगेच लोक म्हणणार छत्रपती शिवाजी महाराज, मी आता सांगितले लगेच त्यातलं लगेच काव्य मला घेऊन सांगणार छत्रपती शिवाजी महाराज एक लढवय्ये राजा होते, त्यांनी चौथीच्या पुस्तकात आम्हाला शिकवलं होते, त्यांनी अनेक युद्ध केले होते. हे छत्रपती शिवाजी महाराज हे जिजाऊ मासाहेब त्यांच्या आई होत्या, त्यांनी अनेक लढाई खेळल्या, त्यांचे पुत्र संभाजी महाराज. आपण लगेच सांगतो, पण सगळ्यात पहिला आयांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत हे बघण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत, छत्रपती संभाजी महाराज काय आहेत हे बघण्याची आजच्या पिढीला फार गरज आहे. कारण मर्त माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा केवळ कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वापर्यंत पोहोचता येतं, त्याचं एकमेव द्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आहेत. राजांची मुद्रा काय हो? राजांची मुद्रा सगळ्यांना माहिती आहे. राजांची मुद्रा काय? राजांची मुद्रा, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा काय आहे? काय आहे? पोरांना आवाज पाहिजे मला, तुम्ही कंटाळाय का? नाही ना? काय आहे?
प्रतिप चंद्रलेखे व वर्धिष्णु विष्णू वंदिता शहासनौ शिवशशा मुद्रा भद्राय राजते. ही राजांची मुद्रा आहे. ह्या राजांच्या मुद्रेचा अर्थ काय हो? प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात एक दिवस वंदनीय व्हावं, त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा हे राज्य वाढत जावं, गोरगरिबांचं, कष्टकरी शेतकऱ्यांचं, बहुजनांचं हे राज्य वाढत जावं, एक दिवस साऱ्या विश्वाला वंदनीय व्हावं, ही राजांच्या मुद्रेचा अर्थ होती. तशी ह्या अफजल खानाची सुद्धा एक मुद्रा आहे. ती मुद्रा काय हो? गर अर्ज कुनद सिपत. काय म्हणतो या मुद्रेत अफजल खान? गर अर्ज कुनद सिपत अ अला फजल फुजला व फजल अफजल अजहर मलकी बजाय तजबी आवाज आहेत अफजल अफजल. त्याचा काय अर्थ होतो की ह्या प्रख्यातल्या प्रख्यात ईश्वराला जरी विचारलं, ह्या देवांच्या देवांना जरी ईश्वर विचारलं तर ह्या पृथ्वी तलावर सर्वात श्रेष्ठ कोण? तर अफजल खान काय म्हणतो, ह्या पृथ्वी तलावर सर्वात श्रेष्ठ देवांच्या देवांना जरी विचारलं तर देवांचे देव ईश्वर सुद्धा म्हणेल अफजल अफजल. दोन मिनिटात ठोकला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला. दोन मिनिटात मारला, आपण सगळ्यांना सांगतो बरोबर, पण खऱ्या अर्थानं दोन मिनिटात मारायच्या अगोदर महाराजांनी एक वर्ष आधी प्लॅनिंग केलं होतं. एकदा जिंकायला महाराजांनी एक वर्ष प्लॅनिंग केलं होतं पोरांनो. एक हजार वेळा महाराज पडले असते, एक हजार वेळा त्यांना वाटलं अरे त्यांनी आपल्याच माणसांचं बोलणं घेऊन घेतलं, अरे एक हजार वेळा आमचे राजे स्वतःच आत्मपरीक्षण केलं राजांनी एक हजार वेळा, तेव्हा दोन मिनिटात मारू शकले. मग खऱ्या अर्थानं आमच्या दहावीच्या पोरांचा काल रिझल्ट लागला बरोबर, सगळी चांगल्या मार्काने पास झाली. राजांना जिंकायला राजा एक वर्ष आधी प्लॅनिंग करत होतं. मग आज आमचे दहावीचे पोरं काय करतात, एका रात्रीत करोडपती व्हायचं आमच्या पोरांना, बरोबर आहे का नाही? दहावी झाल्या झाल्या प्रत्येक आई वडिलानं आमच्या पोरग्याची दहावी झाल्या म्हणून चाळीस चाळीस हजाराचा मोबाईल घेऊन दिला, दिला का नाही? दिले नवसाचे, नऊ गुरुवारचे प्रसाद आहेत, त्यांना दीड दीड लाखाचा आयफोन घेऊन दिला, दिला ना? पण पोरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, चाळीस हजाराचा आपल्या बापाकडनं मोबाईल घ्यायला लय सोपं आहे, चाळीस हजार आपल्या बापाची उडवायला लय सोपे आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापानं एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या पोराला चाळीस हजाराचा मोबाईल जरूर द्या, मी नाही म्हणत नाही, आपलं पोरगा आपणच कमवतो आणि आपल्या पोरासाठीच कमवायचं. आपण कोणासाठी कमवतो? कोणासाठी कमवतो सगळं? आया नो, कोणासाठी कमवतो? कोण तू स्वतःसाठी कोण कमवते का इथं? कारण स्वतःसाठी कमवलं तर आपल्याला कधी उपयोगालाच येत नाही, दुसरेच खाऊन जातात. लय आपण काय म्हणतो लगेच असं एक म्हण आहे, जे लय असते ते दुसऱ्याच असते, त्यामुळे लय कमवलं की कोण खाणार आहे? आपण खाणार आहे. लय म्हणजे आपण आहे, बरोबर आहे ना?
प्रत्येक बापाने एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या पोरांना चाळीस हजाराचा मोबाईल जरूर द्या, पण आमच्या पोरांना गेले तीन महिने तुम्ही निवांत एन्जॉय केला असेल पोरांनो, की कुठलं काय सण वार, कुठलं परत तारीख बिरीख आल्याची असेल कोणाची काय, तर काय एन्जॉय केला तुम्ही. पण आपल्या बापाने आपल्या पोराला सांगायला पाहिजे होतं, चाळीस हजार मोबाईल जरूर घेऊन द्या, पण चाळीस हजार कमवायची अक्कल आमच्या पोरांना येऊ दे, आमच्या पोरांना कळू दे चाळीस हजाराची किंमत. अरे पाचशे रुपयाची किंमत त्या माणसाला विचारा जो माणूस दिवसभर सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पर्यंत राबतो. चाळीस हजार उगाच साठत नाहीत दादा, नो, पाचशे पाचशे न गोळा करायला लागतात. जो माणूस दिवसभर मजदुरी करतो त्याला विचारा त्या पाचशे रोकड्याची किंमत काय. अरे जो माणूस सकाळी नऊ वाजल्यापासनं संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत दिवसभर गावभर आपली रिक्षा चालवतो, त्या रिक्षावाल्याला एकदा विचारा आपल्या पाचशे रुपयाची किंमत काय. मग पोरांनो आपल्या बापाचा मोबाईल चाळीस चाळीस हजाराचा घ्या ना दीड दीड लाखाचा घ्या, काय अडचण नाही. आपल्या पोरांना कळलं पाहिजे पाचशे पाचशेची किंमत काय, त्यांना कळू द्या. पाचशे बापा सोडवायला लय मज्जा येत्या, पण पाचशे कमवायला काय हाल लागत्या आपल्या पोरांना कळलं पाहिजे. राजांचा इतिहास हा शिकवतो, महाराजांचा इतिहास आपण का अभ्यासतो ह्यासाठी अभ्यासावा. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज म्हणलं की मध्यंतरी पुष्पा चित्रपट निघाला आणि पुष्पा चित्रपट निघाल्यानंतर आमची सरळ चालणारी पोरं वाकडी चाला लागली, झुकेगा नाही साला म्हणा लागली. पोरांनो पुष्पामधला झुकेगा नाही साला म्हणणारा अल्लू अर्जुन तुमचा आयडॉल आहे का नाही मला नाही माहित. पोरांनो जिम मध्ये दोन तास घाम गाळणारा एखादा नट तुमचा आयडॉल आहे का नाही मला नाही माहित, पण वयाच्या बत्तीसाव्या वर्षी या औरंग्याच्या समोर झुकेगा नाही साला म्हणत आपल्या या स्वराज्यासाठी आपल्या रक्ताची आपल्या अंगाची चांबडी चांबडी सोलून घेतली, कुत्र्या गिधाडांना घातलेली बघितली, तो राजा आपल्या पोरांना जरूर आयडॉल असला पाहिजे. The name of Chhatrapati Sambhaji Maharaj. किती लोकांना वाटतं की आपल्या पोटी छावा जन्माला यावा? आयनो किती लोकांना वाटतं आपल्या पोटी महाराज जन्माला यावं? मला तर वाटतं बाबा आमच्या पोटी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यावं. किती लोकांना वाटतं नाही हात वर करा. आयनो हात वरती करा. नाही वाटत तुम्हाला कोण शिवाजी महाराज जन्माला यावं, संभाजी महाराज जन्माला यावं? एकाला तर आईला आमच्या एका पण नाही वाटत, एका पण नाही वाटत. तुम्हाला तुम्हाला वाटते का नाही? आजांना वाटते, बास तुम्ही नका राहू दे. खऱ्या अर्थानं सगळ्यांना वाटते आपल्या पोटी छावा जन्माला यावा, मी काहीतरी म्हणते म्हणून तुम्ही हात खाली वर केले नाहीत, मला माहिती की. पण खऱ्या अर्थानं प्रत्येकाला वाटतं की आपल्या पोटी शिवाजी महाराज जन्माला यावं, संभाजी महाराज जन्माला यावं. पण आज दुर्दैव या महाराष्ट्राच्या मातीचं, खरं सांगा, मनापासून सांगा, खरं सांगा, ह्या दहा वर्षात किती आयांनी आपल्या पोरांची शिवाजी संभाजी नावं ठेवण्यात आली? किती ठेवली? आम्ही आमच्या पोरांची नाव काय ठेवतो? यश. त्याला आयुष्यभर अपयश. हे खरं आहे खोटं सांगा? इथला कोणी यश आहे काय? पुण्याचा यश. इथला काय यश ना जायचा सातशे किलोमीटर, हे लक्षात ठेव. आमच्या पोरांना प्रत्येकाला वाटतं जे पेरतो ते उगवणार आहे, पहिली गोष्ट. आता पोरांना एक प्रश्न, पोरानो पोरानो आता कसे उत्तर देते बघा आमची पोरं कशा आहेत. मर्दाचा कार्यक्रम हा मर्दासारखा बसून बघालेत. पोरानो, संभाजी महाराजांच्या पत्नी ज्या होत्या त्या पत्नीच्या आईचं नाव काय हो? कोणाला माहितीये का? नाही सांगता येत आमच्या पोरांना. पोरांनो, आयुष्यभर संभाजी महाराजांनी किती लढाया खेळल्या आणि त्यापैकी किती लढाया जिंकल्या नाही सांगता येत आमच्या पोरांना. जे पेरतो ते उगवतो. आता आमची पोरं कशी उत्तर देतात बघा. सैराट पिक्चर कोणी कोणी बघितलाय? सैराट पिक्चर कोणी कोणी बघितलाय? आर्ची कोणत्या गाडीवरून आलती? आवाज ये ना. बुलेट. कसा झिंग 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 झिंगाट. आर्ची कोणा संग पळून गेलती? परशा संग. नऊ गुरुवारचा प्रसाद आहे हा. आपल्या पोरांना जे पेरतो ते उगवणार आहे. शाळू पेरलाय, मका उगवलेलं बघितलंय काय? नाही. तांदूळ भात लावलाय, त्या भाताला जे पीक येणार असते त्याला गहू उगून आलेलं कधी बघितलंय का? आंब्याच्या झाडाला सफरचंद आलेलं बघितलंय का कधी? नाही. जे पेरतो ते उगवणार आहे. महाराजांचा विचार आपण सगळेजण ऐकतो, आज महाराष्ट्रभर फिरतो, सगळेजण ऐकतेत जातेत. वक्ता छान होता, मस्तपैकी आम्हाला हसवलं, समाज प्रबोधन केलं केलं आमच्या पोरांना आम्हाला सांगायचंच राहिलं. असं काय नको आहे. प्रत्येकानं आपण काहीतरी एक नाही सगळं घेऊन जाऊ नका, एक एक प्रत्येकाने घेऊन जावा फक्त. लय घेऊन जाय ना आयुष्यात आपल्या, लय काय कोणासाठी कमवायचं नाही, पोरासाठी तर बिलकुल नाही. तर का आपण आपल्या पोराला चाळीस हजाराचा मोबाईल घेऊन देतो? मी फार मोठं, मी एक सांगतो, मी फार मोठेपणा सांगत नाही बरं का. पहिली गोष्ट, आज माझे वडील सर्वसामान्य घरातले आहेत. आज आमच्या पोरांचा गैरसमज झाला की सर्वसामान्यातला माणूस काही करू शकत नाही, सर्वसामान्यातला माणूस फक्त मजदुरी करू शकतो, त्याच्याशिवाय दुसरा काही करू शकत नाही. मी फार मोठेपणा सांगत नाही बरं का.
माझ्या बापानं मला कधी चाळीस हजाराचा मोबाईल घेऊन दिला नाही. कधी विचारा, माझा भाऊ इथं आलाय, पण माझ्या बापानं मला चाळीस हजाराची पुस्तकं मात्र घेऊन दिलेत. हे वाच, सांग, कर प्रबोधन. आज माझ्या गावात माझा बाप सकाळी नऊ वाजल्यापासनं संध्याकाळी नऊ वाजलेपर्यंत आज माझा बाप रिक्षा ड्रायव्हरचं काम करतो. कधी आहे माझ्या गावात या. आज एक रिक्षावाल्याचा पोरगा जर घडू शकत असेल तर समोर बसलेले कोण डॉक्टरच आहे, कोण इंजिनियरच आहेत मुलं, कोण वकील, कोण डॉक्टर, कोण सरकारी नोकरीवाले आहेत, आणि नव्याण्णव टक्के लोक आमच्या शेतकरी वर्गातले आहेत. मग खरं सांगा, आज एक रिक्षावाल्याचा पोरगा जर घडू शकत असेल तर खऱ्या अर्थाने आज तुमची पोरं का नाहीत घडू शकत? शकतात का नाही? सांगणार का नाही आमच्या पोरांना? सांगा, रागाने धग येऊ दे आमच्या पोरांना. अरे आपणच आपण करायचं आहे. आज वय वर्ष एकवीस आहे, आयोजकांपेक्षा माझं वय वर्ष बारक आहे, पण आज महाराष्ट्रभर फिरतोय का? वडिलांना सांगितले. त्यामुळे पोरांना चाळीस हजारचा मोबाईल घेऊन देऊ नका, पण चाळीस हजारची पुस्तक घेऊन द्या. त्याला कोणत्या गोष्टीत जी काय आवडते त्या पोराला शिकवा, त्या पोरात जाऊ दे. पैसा वाया जात नाही, पैसा वाया जात नाही. पैसा लावा, पण पैसा आपण काय करतो, डाव लावतो पैशावर. पैशावर डाव लावण्यापेक्षा आपण कल्पनांवरती डाव लावला पाहिजे. तर का आपण लगेच पैशाला काय करतो, डबल व्याजाचा धंदा करतो, बरोबर? पैशाला पैसा लगेच डबल पैशावर डाव लावतो. ज्या दिवशी या महाराष्ट्रातली माणसं कल्पनावरती डाव लावतील त्या दिवशी ह्या महाराष्ट्रात कधीच काही कमी पडणार नाही, हे लक्षात ठेवा. पैशावर डाव लावू नका, कल्पनावरती डाव लावा. आमच्या पोरांना सांगा, कारण आमच्या पोरांना आपण तुम्ही लगेच आपलं बापाचा एक पगार म्हणते जाऊ दे, चाळीस हजारचा मोबाईल दिला, दीड लाखाचा मोबाईल दिला, उद्या तेच पोरगा आमचं कॉलेजला गेलेलं असतं, दहावीच्या आधी तांब्यानं पाणी पितं, पण अकरावीला गेल्यानंतर बिस्लरीची बाटली लागते, बिस्लरीची बाटलीनंतर थोडी स्प्राईटची बाट लागते, स्प्राईटची बाटली झाल्यानंतर बिअरची बाटली लागते, बिअरची बाटली झाल्यानंतर आमचं पोरग देशी संत्रा लवर. पण पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज महाराष्ट्रभर फिरतोय, आज महाराष्ट्रभर डोळ्यांना बघतोय, प्रत्येकाच्या उराउरात सांगतोय, अहो खऱ्या अर्थानं व्यसन करू नका हो. अहो ज्या बापाचं पार्थिव, ज्या बापाचं मड आपल्या पोरांना घेऊन जायचं असते, आज खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रात वाईट अवस्था आहे. जो बाप आपल्याला जन्म देतो, आई जन्म देते, बाप लेक, हा बाप आयुष्यभर आपल्यासाठी कष्ट करतो, राबतो, त्या बापाच्या खांद्यावरती आज मुलाचं पार्थिव आहे. असं वाईट वाटते या महाराष्ट्राचं. पोरांनो, व्यसन करू नका.
काल येताना सातशे किलोमीटरचं अंतर पार करून आलो. येताना चार ऍक्सिडेंट बघितलं. पाऊस भयानक होते. चार ऍक्सिडेंट, चारीच्या चारी त्यातले अनेक त्यांचं लोकांचं नुकसान झालं, अनेक देवाघरी पावले. व्यसन पोरांनो करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यसन आणि फॅशन. पोरांनो व्यसन आणि फॅशन करून मिळतं तरी काय? पोरांनो व्यसन आणि फॅशन करून मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच ह्या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय.